मित्रांनो, आम्ही आमचा गोबर गॅसचा प्लांट भरतोय आता. माझा मुलगा आला आहे बघा, शनिवार रविवार तो इकडे शेतामध्ये काम करतो माझ्याबरोबर. तर आता आम्ही शेणामध्ये 1:1 पाणी घालून, म्हणजे 1 किलो शेणात 1 किलो पाणी किंवा एक टोपले शेणात एक टोपलं पाणी अशा ह्यानी घालून त्याला पातळ करतोय. आणि हे बघा, इथे हे चाललंय. हा जितेंद्र आहे, हा इथे इथे पाणी हे करतोय. इथे मामू आहेत बघा, हे मामू दुसऱ्या टाकीत करतायत. आणि सगळं सगळं आता आम्ही या इथून हे बघा, या गोबर गॅसच्या इनलेटमध्ये सोडतोय. मयन, तुला कसं वाटतंय?
मस्त.
मस्त वाटतंय. बघा, आता शेण पूर्ण आमचं भरून इथे झालेलं आहे. आता जेव्हा ह्याच्यातून बाहेर यायला लागेल तेव्हा इथे आम्ही एक खड्डा खणून इथे एक टाकी पण पुरली बघा, की हे जे लिक्विड आहे सगळं आम्हाला इथे साठवता आलं पाहिजे आणि नंतर पंपिंग करून आमच्या शेतात देता आलं पाहिजे. तुमचा मुलगा उमर आणि माझा मुलगा स्मयन असं दोघांना सुट्टीच्या दिवशी अजून एक काम आहे. या सगळ्या कपांमध्ये रोपं लावायची. जशी आम्ही इथे पपईची रोपं बनवली तशी इथे आता हदग्याची रोपं बनत आहेत आणि रोपं लावायची आणि नंतर त्यांना पाणी द्यायचं, अरेंज करायचं.